नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या आपल्या राज्यामध्ये विधानसभा निवडणुका चालू असून यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या योजनांचा लाभ या काळामध्ये देण्यामध्ये येत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, निवडणुका झाल्यानंतर या पुढच्या महिन्यामध्ये एकाच वेळेस या चार योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याचे राज्य सरकारकडून आज जाहीर करण्यामध्ये येत आहे. आणि हे शंभर टक्के सत्य असून तुम्हाला राज्य सरकारला या पुढच्या महिन्यामध्ये या चार योजनांचे पैसे देणे बंधनकारक आहे. व समोर येत असलेल्या माहितीनुसार या चार योजनेअंतर्गत राज्यामधील प्रत्येक शेतकऱ्याला किमान वीस ते पंचवीस हजार रुपयांचा आर्थिक लाभ मिळणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. तर मग त्या कोणत्या चार योजना आहेत आणि या चार योजनेअंतर्गत कशा प्रकारे तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो जाणून घेण्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, पुढच्या महिन्यामध्ये राज्यामधील शेतकऱ्यांना सुरुवातीला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता वितरित करण्यामध्ये येऊ शकतो. हो शेतकरी मित्रांनो, कारण की राज्यामधील शेतकरी या योजनेच्या पाचव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. राज्य सरकारने आता असे जाहीर केले आहे की पी एम किसान आणि नमो शेतकरी या दोन योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना आता वार्षिक बारा हजार रुपये नव्हे तर पंधरा हजार रुपये लाभ देण्यामध्ये येणार आहे. त्यामुळे या पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता मिळण्याची मोठी शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. यासोबतच शेतकरी मित्रांनो, यामधील दुसरी योजना ज्या योजनेचे पैसे तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहेत आणि ती योजना म्हणजे पी एम किसान योजना. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा मागील हप्ता नक्कीच ऑक्टोबर महिन्यामध्ये जमा झाला आहे व या हप्त्या अगोदर नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित केला गेला होता. परंतु या दोन योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये वार्षिक मिळणार असल्यामुळे या दोनही योजनेचे पुढील हप्ते राज्यामधील शेतकऱ्यांना एकत्र मिळतील. व या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार केंद्र सरकारकडे आग्रह करून पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता यावेळेस थोडासा लवकर म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या पाचव्या हप्त्यासोबत वितरित करण्यामध्ये येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला आता नमो शेतकरी योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये आणि पी एम किसान योजनेचे वार्षिक सहा हजार रुपये असे एकत्र बारा हजार रुपये आणि यामध्ये अतिरिक्त तीन हजार रुपयांची वाढ करून वार्षिक पंधरा हजार रुपये देण्यामध्ये येण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग यामधील तिसरी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मागील काही दिवसामध्ये राज्य सरकारने जाहीर केला आहे. परंतु मागे सरकारने या योजनेच्या पुढील हप्त्यामध्ये वाढ करण्यामध्ये येणार असल्याची व आता महिलांना डिसेंबर महिन्याचा हप्ता एकवीसशे रुपयाचा मिळणार असल्याची घोषणा केली गेली असल्यामुळे तुम्हाला या पुढच्या महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे देखील एकवीसशे रुपये वितरित करण्यामध्ये येणार आहेत. तर मग यामधील शेवटची आणि चौथी योजना ज्या योजनेचे पैसे तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये मिळतील आणि ती योजना म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजना. हो शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मागील थकीत पीक विमा मिळाला नसेल त्यांना राज्य सरकार या विधानसभा निवडणुकीनंतर उर्वरित पीक विमा वितरित करण्यामध्ये येणार असल्याची मोठी घोषणा राज्य सरकारने या निवडणुकीच्या प्रचारसभेदरम्यान काल केली आहे. आणि यामुळे तुम्हाला आता पुढच्या महिन्यामध्ये पीक विम्याचे देखील उर्वरित अनुदान तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारे तुम्हाला या पुढच्या महिन्यामध्ये या चार योजनेअंतर्गत एकत्र वीस ते पंचवीस हजार रुपयांचा आर्थिक लाभ हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.